अजून एक फुल घेतलं मी, बघू शकता. तो पण घातला डोक्यात. परी बघ, मी फुल घातलंय डोक्यात. चल बाबा, बदका बघ असली. बदका बदका नाच रे, तुझी पिल्ली पाच रे, एक पिल्लू नेला गंगेत जाऊन मेला. वाटत लावली गाण्याची मी. परत बोलते, बदका बदका नाच रे, तुझी पिल्ली पाच रे, एक पिल्लू मेला. पाण्याची बाटली पुढेच ठेवतो. बाबू इकडं पाय पांढरा तू. उचल उचल, बघ तुझा काय पडला. ठीक आहे
माझी मम.
धने, जार आतमध्ये टाक.
पांढऱ्या याच्यावर काहीतरी डाग लागेल तेव्हा समजेल. उघडी आहे ना माझी ते. बाबू थांब.
तिने पाडले भांडे. पांढरे कपडे आहेत ना, त्याच्यावर सगळं बसून.
क्लोज.
लक्षात राहील आपण इकडं थांबलेलो ना त्याने, भारी वाटला.
सहा पंजा पन्नास रुपयाचा दहा काहीतरी भेटतात. हे ओके, केतन सांगतात ना ते
हाय गाईस, आमची परी बघा ऐकत नाही. काय आला
दहा काहीतरी भेटतात. विचार केतनला फोन कर.
काय आला आगे
तीस रुपयाला शंभर, तीस रुपयाला शंभर. तसं काय जाते ना किती
प्यार किया है, प्यार किया है, तुमसे प्यार किया है. अरे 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 बैल बघ. हाय, काय चाललं सांगा लोल तर कसला आहे ना त्यांचा बाय. बोल सर काहीतरी.
आला बा आला हो, आला गेला एवढा मोठा आला आला.
गाडी जुगु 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले. गाडी जुगु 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले. बोल पुढं.
बाप्पाची सॉन्ग.
त्या एवढं वर्ष.
अरे कुछ भी नहीं यार. बदक आणलाय बदक. बदक बदक दाखव.
मारू ना.
बघ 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 बघ. बदक आणलाय बदक. हा बट्टाय काय नाही आणला. फिरायचं काम केलं बघ.
साताऱ्यामध्ये साताऱ्यामध्ये
बघितलं का बाप्पा?
अरे माझा नेटवर्कच गेला डायरेक्ट.
ढगात बाप्पा दिसतोय. बबलीला काय आणलाय?
आम्हाला आहे.
एअरटेलचा माझा कधी गेला, एक तास आधी गेलाय.
बबली मावशीला काय आणलाय? बदक. कुठे बदक?
झोपलाय पाण्यात. एअरटेल आहे ना त्यांचं पण एअरटेल आहे सगळं.
कोणाला आणलाय का? सुंदरी नाव काय?
प्रसाद शेठ माने. हॅलो.
कसं लागतंय?
अं, मला माहिती नाही, विचारायला लागेल घरी. का मलाच नाही माहिती.
मावशी काय आहे? दीदीशी आणि बबली मावशी
व्हिडिओ करतो बोला ना, आता नाही बोलतोय बापतीला.
शी कोण आहे? बोगदा आला बोगदा, भूताचा घर आला बघ बाबू, भूताचा घर. तर बघ आता बघ जोर जोरान ओरडन मी.
बंगल्यावर गाडी हे बघ, यातून ये ना आता वाहत.
एक वेळेचं गाणे भारी आलं असतं ना त्याने. बुवा गोंद्या बुवा आला आला आला, आता परीला घेऊन जाईल. बू
तिला फरकच नाही पडत.
बू मोबाईल डायरेक्ट फेकून दिला माझा. माझा मोबाईल फेकून दिलास? आईच नाही घेऊन दिला का पप्पाच नाही?
पहिले बोगदान लाईट नसायची, एक दोन अशा लाईटी असायच्या, इथं जास्तच लावली. आता तर जास्तच असतात.
तुमचं तुमचं म्हणणं काय? लाईटी नव्हत्या पाहिजे.
पहिले सांगते मी हं.
बू
एक दोनच लाईट असायच्या.
बू
झाला.
बुवा आलाय बुवा बाबू तर बघ. काय आला परी? बुवा आलाय का? आ? काय वांदोळा घातलं?
भीती वाटते मला.
भीती वाटते तुला बुवाची? तर तुला भूत बघून तुलाच पकडून जाईल, तुलाच घाबरून भूत पळून जाईल. तर भूत पळूनच गेला.
ती गाडी बघ कसली घाण झाली.
पावसाळ्यात गाड्या खराबच होणार.
बस इथं.
बुवा गेला तर तुला घाबरून गेला. नको ना. चकणी चकना.